अमर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने बागलोहरे गावठाण हनुमान मंदिरामध्ये रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे उद्घाटन विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके, नारायणगावचे माजी सरपंच बाबूभाऊ पाटे, नारायणगाव ग्रामपंचायत सदस्य हेमंतभाऊ कोल्हे, डॉक्टर सदानंद राऊत, डॉक्टर पल्लवी राऊत, डॉक्टर नीता नाईक, अमर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ नाईक, कार्याध्यक्ष शुभम नाईक, सचिव विक्रम नाईक, संदीप नामदेव नाईक यांच्या शुभहस्ते झाले. या रक्तदान शिबिरामध्ये दोनशे दहा रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाले. रक्तदात्यांमध्ये यावर्षी महिलांचा सहभाग अतिशय चांगला लाभला. या रक्तदान शिबिरास अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. तसेच अमर प्रतिष्ठानचे सर्व सहकारी व पदाधिकारी, हनुमान देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, शिवनेरी तरुण मित्र मंडळाचे सर्व सहकारी व पदाधिकारी, समस्त ग्रामस्थ बागलोरे गावठाण नारायणगाव यावेळी उपस्थित होते.